नमस्कार, मी वैशाली. बंगालच्या उपसागरात डिटवाह नावाचं चक्रीवादळ सक्रिय झालं आहे. या वादळाचा महाराष्ट्रावर थेट परिणाम होणार का? राज्यात पाऊस परतणार की थंडीचा जोर वाढणार? या सर्व प्रश्नांची अचूक आणि सविस्तर माहिती घेऊन मी आली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी ही प्रणाली नेमकी कुठे आहे आणि तिचा मार्ग काय असेल हे समजून घेऊया. हे चक्रीवादळ सध्या श्रीलंकेच्या पूर्व किनारपट्टीजवळ आणि बंगालच्या उपसागरात सक्रिय आहे. उपग्रहीय चित्रांमध्ये याचे ढग एकत्र येऊन फिरताना स्पष्ट दिसत आहेत, जी चक्रीवादळ सक्रिय झाल्याचं दर्शवतात. हवामान विभागाच्या अंदाजानुसार हे चक्रीवादळ उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत राहील आणि साधारणतः तीस नोव्हेंबरच्या आसपास चेन्नईच्या किनारपट्टीजवळ पोहोचण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार? तर एक गोष्ट स्पष्ट आहे की या चक्रीवादळाचा थेट आणि मोठा धोका महाराष्ट्राला नाही, मात्र त्याचे काही अप्रत्यक्ष परिणाम नक्कीच जाणवणार आहेत. या प्रणालीमुळे राज्याच्या दक्षिण भागांमध्ये, विशेषतः दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरणात वाढ होईल. या ढगाळ हवामानामुळे राज्यातील थंडीचा जोर काहीसा कमी राहील, मात्र धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा आणि विदर्भाच्या काही उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये तापमानात थोडी घट जाणवू शकते, पण तीव्र थंडीची शक्यता सध्या तरी नाही. या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता नाही. केवळ एक डिसेंबरच्या आसपास पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणात वाढ होईल, पण पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. मग राज्यात थंडीचा जोर नेमका कधी वाढणार हे पूर्णपणे या चक्रीवादळाच्या पुढील प्रवासावर अवलंबून आहे. ही प्रणाली जमिनीवर ओसरल्यानंतर उत्तरेकडून थंड वारे राज्यात येण्याचा मार्ग मोकळा होईल. आम्ही या प्रणालीवर सतत लक्ष ठेवून आहोत आणि त्याबद्दलचे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवू. आणि हो शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.